देवारपाडे येथे मैत्रीचा पुनर्जन्म, मैत्रिणींनी दिला जुन्या आठवणींना उजाळा. तब्बल 30 ते 31 वर्षांनी पुन्हा भरली जिल्हा परिषद शाळा. मालेगाव तालुक्यातील देवारपाडे येथे जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी तब्बल 30 ते 31 वर्षाने पुन्हा एकत्र येत जुन्या आठवणींना उजाळा दिला. पुन्हा एकदा शाळेची घंटा वाजली व शाळा भरली. सर्वप्रथम शिक्षक व विद्यार्थ्यांनी दीपप्रज्वलन व सरस्वती पूजन केले. त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. खरं तर get togetherचा दिवस म्हणजे जुन्या आठवणींना उजाळा देण्याचा दिवस. आयुष्यातल्या त्या सुवर्ण क्षणांचा गतकाळ, सोशल मीडिया, आधुनिक जग या पलीकडे जगात आपण वावरत असतो. ना पैशाची आसक्ती, ना मीपणाची आसक्ती, ना पुढे जाण्याची आसक्ती. खूप छोट्या छोट्या गोष्टीमधून जगण्याचा खरा आनंद मिळवायचा. 9-10 वाजेच्या सुमारास आईची शेताकडे जाण्याची घाई गडबड असायची. तसेच आम्हाला ती लोणचे भाकरी शाळेच्या डब्याला बांधून द्यायची. मधल्या सुट्टीत चिंचाबोरी खाणे, गाव फिरणे असा आंबट गोड प्रसंग आठवला की आजही चेहऱ्यावर वेगळ्याच आनंदाच्या छटा उमटतात. खरा आनंद आम्हाला तेव्हा कळला ज्यावेळी जातपात बघितली जायची नाही. प्रत्येक मित्राच्या घरी जेवणाचा आनंद त्या काळात लुटला जायचा. आज हे सर्व अनुभवायला मिळत नाही. आजच्या मॉडर्न जगात सर्व मिळतं, पण तो आनंद राहिला नाही. त्यावेळेस आम्ही सातवीला गेलो तेव्हा ते एक वय म्हणजे मौज मस्ती करण्यात गेलं आणि आज पुन्हा तीच शाळा 30 ते 31 वर्षानंतर भरली आणि हृदयाच्या कप्प्यात मखमली दिवसांच्या आठवणींना संजीवनी मिळाली. या प्रसंगी सातवीचे संपूर्ण विद्यार्थी व विद्यार्थिनी या कार्यक्रमाला उपस्थित होते. सर्वांना पुन्हा एकदा नवीनच शाळेत आल्यासारखे वाटले. या निमित्ताने आलेल्या सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आपल्या मनोगतातून आलेले अनुभव सांगितले. कार्यक्रमाप्रसंगी सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींनी स्नेहभोजनाचा मनमुराद आनंद घेतला. एकमेकांना पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. S9TV प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.
स्वागतं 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 स्वागतं. मङ्कितीरास्ति कुञ्चित ध्वनि मङ्गलं. स्वागतं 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 स्वागतं. सारे गा मग मग रे मग मग रे नि सा रे गर गर सा गर गर सा सा रे गा मग मग रे मग मग रे नि सा रे गर गर सा गर गर सा. कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों के सरताज है। जैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों के सरताज है। देव की भांति पूजन करें आज हम. स्वागतम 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 स्वागतम. देव की भांति पूजन करें आज हम. स्वागतम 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 स्वागतम. मन की वीणा से गुंजित करी मंगलम. स्वागतम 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 स्वागतम. मन की बगिया से हमने है कलियां चुनी, श्रद्धा के फूलों से हमने माला बुनी. मन की बगिया से हमने है कलियां चुनी, श्रद्धा के फूलों से हमने माला बुनी. करते हैं तुमको अर्पित सुमन आज हम. स्वागतम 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 स्वागतम.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.